गेल्या काही दिवसांपासून पोलीस स्टेशन रिसोड हद्दीतून मोटरसायकल चोरी जाण्याच्या घटनांमध्ये सातत्याने वाढ होत असल्याने पोलीस स्टेशन रिसोडचे ठाणेदार यांच्या मार्गदर्शनात डीबी पथकाने चोरांचा शोध सुरू केला. या दरम्यान डीबी पथकाने तांत्रिक व आधुनिक पद्धतीने तपास सुरुवात केली असता मिळालेल्या गुप्त माहितीवरून संशयित इसम नामे मयूर प्रवीण नवले, वय एकवीस वर्ष, राहणार माणुसकी नगर, तालुका रिसोड, गजानन उर्फ गणेश बळीराम गायकवाड यांना ताब्यात घेऊन कौशल्यपूर्वक विचारपूस केली असता त्यांनी Washim Buldhana जिल्ह्यातून मोटरसायकली चोरी केल्याची कबुली दिली. त्यानंतर आरोपी यांच्याकडून रिसोड, Washim शहर, मेहकर जिल्हा Buldhana, लोणार जिल्हा Buldhana इत्यादी ठिकाणच्या एकूण बारा मोटरसायकल किंमत आठ लाख पंचवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. तसेच या महिन्यामध्ये दरोडा, जबरी चोरी, पोलीस बतावणी व फसवणुकीच्या गुन्ह्यातील आरोपींना जेरबंद करून त्यांच्याकडून एकूण एक लाख शहाण्णव हजार चारशे सात रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. अशा प्रकारे आतापर्यंत एका महिन्यात रिसोड पोलिसांनी चौथ्यांदा धडाकेबाज कार्यवाही करून आतापर्यंत दहा लाख एकवीस हजार चारशे सात रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्री अनुज तारे, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती लता फड, सहाय्यक पोलीस अधीक्षक नवदीप अग्रवाल I P S यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री रामेश्वर चव्हाण यांच्या नेतृत्वात डीबी पथकाचे पोलीस उपनिरीक्षक सचिन गोखले, पोलीस हवालदार प्रशांत राजगुरू, संजय रंजवे, आशिष पाठक, पोलीस अंमलदार रवी अढागडे, विनोद घनवट, परमेश्वर भोणे, सुनील तिवाले, प्रवीण गोपनारायण, विश्वास चव्हाण यांनी केली आहे.